आजच्या या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित झाले, त्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व पत्रकार बांधवांचं शब्दसुमनानं मी स्वागत करतो आणि या जिल्ह्याच्या आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या पत्रकार परिषदेला संबोधित करण्याची विनंती आपले नेते आदरणीय amit deshmukh साहेबांना विनंती करतो.
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. मागच्या 15-20 दिवसापासून लातूर मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ आपण सगळे पाहतोय. लातूर जिल्हा तसा मध्यम पावसाचा जिल्हा, यावर्षी मात्र मे महिन्यापासून लातूर जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवलेला आपण पाहिलेला आहे. संपूर्ण मे महिन्यात जिल्ह्यात अवकाळी व अतिवृष्टी झाली. जून आणि जुलै महिन्यात पावसाने थोडी विश्रांती घेतली. शेतकऱ्यांनी आनंदाने खत बियाणे घेऊन पेरणी केली. ऑगस्ट महिन्याच्या शेवटी आणि नंतर आजपर्यंत पावसाने कहर केला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत हंगामी सरासरीच्या 100 ते 140% अधिक पाऊस झालेला आहे. जिल्ह्यात मांजरा, निम्न तेरणा या दोन मोठे प्रकल्प ऑगस्ट अखेरच पूर्ण क्षमतेने भरले. तावरजा, रेडा, वटी, तिरू, देवर्जन, साकोळ, घरणी हे 7 मध्यम प्रकल्प वाहत आहेत. दुरुस्तीच्या कारणावरून मसलगा मध्यम प्रकल्पात पाणी साठवले नाही. मोठी धरणे, मध्यम प्रकल्प, पाझर तलाव यातून नदीपात्रात पाणी सोडण्यात आले.
परिणामी सर्वच नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नदीला नाल्यांना सर्वत्र पूर आल्याने नदीकाठची जमीन पिकासह वाहून गेली. सखल भागात पाणी साचल्यामुळे सोयाबीन व इतर उभी पिके कुजून गेली आहेत. सततच्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक जोमात दिसते, मात्र त्याला शेंगा लागलेल्या नाहीत. इतर सर्व खरीप पिकेही पिवळी पडली आहे. जिल्ह्यातील लातूरसह सर्वच शहरे व अनेक गावातील घरात पाणी घुसून नासाडी झाली आहे. अनेक घरांची पडझड झाली आहे. रस्ते व पूल वाहून गेल्यामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीची समस्या सुद्धा निर्माण झालेली आहे. जिल्ह्यात जवळपास 37 लोक व 300 पेक्षा अधिक जनावरे वीज पडून मृत्यू पावली आहे. पुराच्या पाण्यामुळे जिल्ह्यात एक व्यक्ती तर जवळपास 200 जनावरे मृत्युमुखी पडली आहेत. अनेक लोक आणि पाळीव जनावरेही जखमी झाले आहेत. शासकीय आकडेवारीनुसार जिल्ह्यात फक्त 148 गावे बाधित झाल्याची नोंद आहे. या आकडेवारीनुसार 2,87,111 हेक्टर जमिनीचे पंचनामे केले आहेत. वास्तविक पाहता सततची अतिवृष्टी, पूर परिस्थिती यामुळे लातूर जिल्ह्यात एकंदरीत ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. खरीपाची पिके, भाजीपाला, केळी व इतर फळबागा, ऊस शेती, मूग, तूर, कापूस या सगळ्याच पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, बांधकाम मजूर, सामान्य माणूस अडचणीत आहे आणि एकंदरीत ओल्या दुष्काळी परिस्थितीमुळे अडचणीत आलेल्या सर्व जनतेला शासनाकडून मदत देऊन धीर देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आज या अनुषंगाने काँग्रेस पक्षानं बैठकही घेतली. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके आणि काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष किरण जाधव यांनी एक व्यापक बैठक काही वेळापूर्वी बोलावली आणि ती नुकतीच संपन्न झाली. आणि या बैठकीमध्ये जिल्ह्यातील झालेल्या पावसामुळे जे अतोनात नुकसान झालंय या संदर्भामध्ये चर्चाही करण्यात आली. म्हणजे अगदी लातूर जिल्ह्याच्या सीमेवरचं बोरगाव हे गाव अगदी लहानसं गाव जे नदीकाठी वसलेलं आहे, प्रत्येक घरामध्ये पाणी शिरलं. आत्ताच तिथले ग्रामस्थ इथे आले असताना त्यांनी आम्हाला अशी कल्पना दिली की राहत्या घरामध्ये जवळपास 10-12 फुटापर्यंत पाणी होतं आणि त्या सगळ्याच घरांचं नुकसान झालेलं आहे. आणि बोरगाव याचं तातडीनं शासनानं पुनर्वसन करावं अशी मागणी त्यांनी शासनाकडे नोंदवलेली आहे आणि त्याची कल्पना देखील आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तिथल्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. तिथं त्या गावाशेजारी नदीनं जो वेढा घेतलेला आहे त्या नदीचं खोलीकरण करावं अशी त्याची मागणी आहे, कारण पाऊस थोडा जरी अधिकचा झाला तर पाणी शेतात आणि मग घरामध्ये शिरतं आणि दरवेळेला त्यांना या अडचणींना तोंड द्यावं लागतं. आणि म्हणून ह्या सगळ्याच बाबी अतिशय तातडीच्या आहेत आणि गंभीर आहेत आणि म्हणून शासनानं याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. या संदर्भामध्ये त्यांनी आमच्याकडे मागणी नोंदवली. ती मागणी आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शिवेंद्र राजे भोसलेजी यांच्याकडे देखील आम्ही ती मांडणार आहोत आणि मला आशा आहे की ते तातडीनं त्याच्यामध्ये उपाययोजना करतील. लातूर जिल्ह्यातल्या साधारणतः नेमक्या किती गावामध्ये अतिवृष्टी झालेली याचा सुद्धा अंदाज आम्ही नव्याने घेणार आहोत, कारण शासनाच्या आकडेवारीनुसार 150 गावामध्ये अतिवृष्टी झाली आहे. जिल्ह्यामध्ये तर 1000पेक्षा अधिक गाव आहेत आणि म्हणून याही आकडेवारीमध्ये कुठेतरी स्पष्टता नाही आहे असा आमचा दावा आहे आणि त्या संदर्भाने देखील आम्ही काम करतोय. काँग्रेस पक्षाच्या वतीनं मदत कार्य कक्ष हे देखील सुरू करण्यासंदर्भामध्ये चर्चा झाली. प्रत्येक गावामध्ये जे गाव बाधित आहे तिथं एक समन्वयक नेमणं या देखील संदर्भामध्ये चर्चा झाली आणि जोपर्यंत त्या सामान्य माणसाला मदत मिळत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्षानं त्या सामान्य माणसाच्या खांद्याला खांदा लावून त्याला मदत कार्य करण्याचं ठरवलंय, हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे.
या मदत कार्यामध्ये सुद्धा अनेक त्रुटी आहेत, अनेक उणिवा आहेत, सर्वेक्षण होत नाही. ई पीक विमा ॲप हे या क्षणाला बंद आहे. एखाद्या शेतकऱ्याला समजा त्याचं नुकसान नोंदवायचं असेल तर त्याला ऑनलाईन पद्धतीने नुकसान त्यांनी नोंदवावं अशी नियमावली आहे आणि म्हणून त्याच्यासमोरही अनंत अडचणी आहेत, तर ते त्याला नोंदवता येत नाही आणि म्हणून नोंद झाली नाही म्हणून नुकसान भरपाई मिळत नाही. अशा सुद्धा अडचणींना शेतकऱ्याला तोंड द्यावं लागतं. शेतकरी आत्ताच आम्हाला भेटून गेले, त्यांनी सांगितलं की माझी जनावरे वाहून गेली, माझी 4 जनावरे वाहून गेली, पण पंचनाम्यासाठी एकच सापडलं आणि म्हणून मला एकाच जनावराची मदत मिळते. जे 3 जनावरे वाहून गेले आणि जे सापडले नाहीत त्याची मदत मला मात्र शासनाकडनं होत नाही.